भगवंताला अनेक मित्र त्यांनी मिळालेले आहेत. पेंद्या, वरद्या, वाकुड्या, श्रीदाम, सुदाम, मधुमंगल, मनसुख, बोबड्या. रांगणारा कन्हैया उभा राहू लागला, उभा राहता राहता चालू लागला, चालता चालता पळू लागला, मित्रांबरोबर खेळू लागला. हे सगळेचे सगळे मित्र भगवंताला अतिशय प्रिय आहेत. या सर्व मित्रांच्या छंदामध्ये विभोर होऊन भगवान नाचतोय, उड्या मारतोय, बागडतोय. यमुनेच्या काठावर त्यांनी खेळायला जातोय. चरणस्पर्श करून यमुनेला सांगितलं, तुम्ही येणार आहे तुझ्या वाळवंटात खेळायला. हा परमात्मा यमुनेच्या वाळवंटात खेळण्याकरिता जाऊ लागला. गोपाळांबरोबर खेळता खेळता एक दिवशी कन्हैयानं पाहता पाहता यमुनेच्या काठावरची थोडीशी मातीच खाल्ली महाराज. ही माती खाल्ल्यानंतर सगळे गोपाळ सांगू लागले, कन्हैया माती खाऊ नको, तुझ्या भावाला सांगू. त्यामुळे सांगा, मी भेट नाही कोणाला. बलराम दादांना बोलवून घेतलं, पण तुमचा भाऊ माती खातोय. बलराम दादा म्हणले, माती खाऊ नकोस कान्हा, नाही तर आईला जाऊन सांगेन. जा म्हणला, आईला सांग, नाही तर बापाला आपण भेट नाही म्हणला कोणाला. आता काय करावं? बलराम दादा रागावले. त्यांना वाटलं मी थोरला भाऊ आहे, माझं ऐकेल, रुबाब करायचा प्रयत्न करू लागला, पण ऐकलं नाही. घाईघाईने यशोदेच्या समोर त्यांनी बलराम दादा गेले. सुन सुन यशोदा माई, तेरे कान्हाने व्रजरज खाई, तुझ्या कन्हैयानं त्यांनी वृंदावनातली माती खाल्लेली आहे. असं म्हटलं की यशोदाराणी रागावली. कन्हैया कन्हवा म्हणून हाक मारायला सुरुवात केली. कान्हा धावतच आला. काय गाई, काय ऐकताय मी, माती खातोस? एका वाक्यात उत्तरे द्या. तो म्हणला नाही, हा माती खाऊन घेतली होती तरी पण नाही म्हणतोय, खोटं बोलू नकोस. बलराम सांगतोय. तिला सांगू लागले, नाहम भक्षितवानंब, मी माती खाल्ली नाही. सवे मिथ्या बी संशयना, ती खोटं बोलतायत. हा मग खरं काय आहे? पण यदि सत्य गिरस्तार ही, तुला जर खरंच पाहायचं असेल तर समक्ष पश्य मे मुखम, तू स्वतःच माझं मुख बघ ना. हा पश्य म्हणजे बघ, मुख, समक्ष म्हणजे प्रत्यक्ष, तू स्वतःच प्रत्यक्ष माझं मुख बघ. असं ज्या वेळेला बोलायला सुरुवात केली, यशोदाने सांगितलं माती खाल्ली पक्का आहे, मला पक्का निरोप मिळालेला आहे. कान त्याचा पकडला, छडी हातात घेतली, मारण्याकरिता तयार झाला, घाबरलेला आहे. हा डोळे किलकिले करून, आई मारू नको ग, आई मारू नको ग. जगाचा मालक आहे महाराज, अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक आहे. आणि आईच्या समोर त्याने काकुळती येऊन म्हणतोय मला मारू नकोस. आईनं मात्र मारावया तिने उगारली काठी, काठी उगारलेली आहे, आ करून दाखव असं म्हटलं की आ केलं, आणि आ केल्यावर चमत्कार झाला. त्याच्या मुखात त्याने गर्र फिरणारं ब्रह्मांड दिसू लागलं. चौदा भुवनांचा साक्षात्कार त्याने झाला. भुवने त्या पोटी चौदा देखे. तिला कळालं हा देव आहे. हे देवाला कळालं की माझ्या आईला कळालं मी देव आहे म्हणून.
आता हिच्या लक्षात आलं मी देव आहे, मग मला जर ही देवच समजत राहिली तर उद्यापासून माझा कान पकडणार नाही, मला छडीनं मारणार नाही, मग काय उंच आसनावर बसून माझी पूजा करायला सुरुवात करेल. असलं नको आहे मला, ही माझी आईच असली पाहिजे, मी तिचा मुलगाच असलो पाहिजे, ते विलक्षण असणारं प्रेम मला प्राप्त झालं पाहिजे. म्हणून त्या प्रेमाकरिता कासावीस झालेल्या देवानं मायेचा पडदा टाकून दिला यशोदेवर. दोन तीन प्रकारची माया भगवंताची असते. एक विमुखजन मोहिनी माया, दुसरे स्वजन मोहिनी माया आणि तिसरे स्वमोहिनी माया. तीन प्रकारची माया, योग माया आदी करून अनेक माया आहेत, अनेक प्रकार मायेचे आहेत. म्हणून विमुखजन मोहिनी माया म्हणजे काय? देवापासून बाजूला करणारी माया. साधू संत लोकांच्या जवळ जातात, भगवंताचं भजन करा, परमार्थ करा, चिंतन करा, लोक करत नाहीत महाराज. लागोन या पाया विनवितो तुम्हाला, करटाळी बोला मुखी नाम असं म्हणलं जातं. लोक ऐकत नाहीत. का ऐकत नाहीत? माया. ही कोणती माया? विमुखजन मोहिनी माया. दुसरी माया स्वजन मोहिनी माया. आपल्या भक्तांवर माया तर प्रस्थापित करतो, या भक्तांच्या संगतीत राहतो पण भक्तांना कळू देत नाही मी देव आहे म्हणून, त्यांच्या संगतीत राहतो आणि त्यांची सेवा करतो महाराज, अखंड सेवा करतो. गोरोबा काकांनी स्वतःचे हात तोडून घेतले, भगवंतानं गाडगे मडके भरायचं घडायचं काम केलं महाराज. सावतोबा त्यांनी त्याच्या चिंतनात विभोर झाले, यानं त्यांनी सावता महाराजांच्या घरी खुरपायचं काम केलं, शेतातली सगळी कामं भगवंतानं करावीत असं त्यांनी महाराज सावतोबांच्या संगतीमध्ये. नरहरी महाराज सोनार त्यांनी समाजात होते की नाही, घडू फुंकू लागे सगळी प्रमा उच्च नीच काही नेने भगवंत तिष्ठे भाव भक्ती देखून या. दासीपुत्र कन्या विदुराच्या भक्षी दैत्या घरी रक्षी प्रल्हादासी, चर्म रंगू लागे रोहिदासा संगे कबीराच्या मागे शेलेविनी, सजन कसाया विकू लागे मांस माळ्या सावत असं खुरपू लागे. हा, ही सगळी प्रमाणं तुम्ही पाहून घ्या. या सगळ्या प्रमाणांच्या माध्यमातून हेच कळतं की परमात्मा भक्तांच्या संगतीत राहतो पण कळू देत नाही. श्री एकनाथ सदनी माधवजी सर्व ही कार्य करीतो, स्वकरे चंदन घासी कावडीने पाणीही भरितो. म्हणून स्वतःच्या हातानं चंदन नाथांच्या घरी उगाळावं, कावडीनं पाणी भरावं, वस्त्र गंगा तरी धुत असे. म्हणून त्यांनी गंगेच्या काठावर वस्त्र धुण्याकरिता भगवंतानं जावं, श्रीखंडाच्या रूपानं श्रीखंडा चंदन उगारोने करी वस्त्र गंगा तरी धुत असे. एवढी सेवा नाथांची केली पण कळू दिलं नाही मी देव आहे म्हणून. म्हणून श्रीखंडाच्या रूपात सेवा केली. का बरं त्याने कळू दिलं नसेल? भक्तांना जर कळालं मी देव आहे मी तुमची सेवा करतो आहे तर हे माझी पूजा करत बसतील, पण त्यांना कळू दिलं नाही. हा, मायेचा पडदा टाकून दिला. तसं यशोदेला कळू दिलं नाही मी देव आहे म्हणून, मायेचा पडदा टाकून दिला. पण यशोदा भाग्यवान आहे महाराज. असं काय त्यांनी पुण्य यशोदेने केलं असेल की जगाचा मालक आहे त्याचा कान पकडते आहे, छडीनं त्याला मारते आहे, देव तिला घाबरतो आहे. नंदराजानं असं काय पुण्य केलं असेल की जगाचा मालक त्याच्या अंगा खांद्यावर खेळतोय. राजानं प्रश्न विचारला, नंद किम करोत ब्रह्मण श्रेय एव महोदय यशोदाच्या महाभागा वपो यस्या स्तनम हरी. भगवान तिचं स्तनपान करतोय, तिच्या अंगा खांद्यावर खेळतोय, असं काय पुण्य केलं असेल? मग सांगितलं हे सामान्य नाही. गतजन्मामध्ये आणि द्रोण नावाचा एक वसू होता, त्या वसूच्या पत्नीचं नाव होतं धरा. या दोघांनी त्यांनी अशा पद्धतीने तपश्चर्या केली. भगवान प्रसन्न झाले, तुम्हाला काय पाहिजे म्हणून विचारलं. ते म्हणले, देवा तुझ्यासारखा मुलगा तू आमच्या अंगणात यावंस, आमच्या अंगणात खेळवस अशी आमची इच्छा आहे. भगवान तथास्तु म्हणले. म्हणून तो द्रोण आणि धरा हे त्यांनी दोघेजण नंद आणि यशोदा झाले. पण भगवान त्यांच्या अंगणात खेळण्याकरिता आले. अशी दिव्य असताना ती भगवंताची लीला. देवानं माती खाल्ली पण खाऊन नाही म्हणून पडला. आईला मात्र त्यांनी महाराज फसवलेला आहे. पण माती का खाल्ली असेल? माती म्हणजे रज. त्याने विचार केला, ही सामान्य रज नाही, माझ्या भक्तांच्या पायाची माती आहे. माझ्या उदरामध्ये अनंत ब्रह्मांडात अनंत ब्रह्मांडे उदरी हरी हा बालक नंदा घरी. पण अनेक ब्रह्मांडात त्याच्यात अनेक जीवजंतू आहेत. सर्व जीवजंतूंना माझ्या भक्तांचे चरणरज प्राप्त व्हावी म्हणून मुखावाटे पोटात पाठवली. दुसरं कारण दुसरं कारण असं आहे की माती म्हणजे पृथ्वी. ही जी पृथ्वी आहे ना ती भगवंताकडे गेली होती, मला वाचवा. आता पृथ्वीला सुरक्षित ठेवायचंय, माझ्या पोटासारखं सुरक्षित दुसरं कोणतंच जागा नाही, म्हणून उदरात पाठवले. अजून त्यांनी कारण हा पाहता येईल. भगवंतानं विचार केला, ही रज म्हणजे रजोगुण, मला भविष्यात फार रजोगुणी कर्म करायचे आहेत म्हणून माती खाल्ली. हे देवाच्या माती खाण्याचे कारण आहेत. आपले लेकरं पण माती खातात, पण त्याच्या मागं असं काहीच कारण नसतं. त्याचं कॅल्शियम कमी झाल्यामुळे ती माती खाते, <laughs> म्हणून त्याला औषध देण्याची गरज आहे. असं माती त्याने भगवंतानं खाल्ली, मिट्टी भक्षण लीला.